चला ना, किती छान वातावरण झालंय काय. आणि की आज बी ना पिक्चरला चाललोय, पण माणूस ना ते काय कपडे घातले आणि काय तरा.
मला आवडतं बघ हे पायजामा, म्हणजे मोकळं ढाकळं वाटत.
हा का?
हा.
हात मोडलाय का तुमचा?
आ.
असा काय लटकवलाय? असा धरा ना जरा असा असा.
अरे मला कसं चलणं होत नाही ना, बुलडोजर जसं चलन तसं चलत राहायचं, मग थोडं वाढल्या जातं ना.
काय?
अरे म्हणजे थोडं पाय उचलतो ना.
चला ना पटपट, अहो उशीर होतोय ना.
कुठं जायला?
पिक्चरला चाललोय ना आपण.
आपण पिक्चरला चाललो का?
काय बाई हा माणूस आबा.
हायला या बुलडोजर संग पिक्चर बघायचं म्हणजे चव जायचंच काम आहे.
काय म्हणले?
आ?
काय?
मी म्हणलं पिक्चरला का?
हा चला.
कोणता पिक्चर आहे?
ते नाही माहिती मला, तिथं गेल्यावर कळन. चला.
मग माहित नाही तिथं गेलो मग दुसराच कोणता असला मग.
अहो चला ना, तुम्ही किती प्रश्न करता.
वड पाचची. आ आ
अयो देवा, तुम्हाला ना मला वाटतं टेन्शन जायला लागलंय.
काय म्हणली?
चला चला, येत नाही कधी सोबत, काय नाही. हा कसं दोघांनी असं जोडीनी पिक्चर बघायला पाहिजे. हा मग
पाहिजे पाहिजे पाहिजे. पण जोडीने पिक्चर बघायला तूच माझी जोडीदार पाहिजे असं काही नाही ना.
म्हणजे
म्हणजे कसं आहे की कधी कधी मित्र पण चालून जातात, कधी कधी मग
काय नाही काय नाही, कोणी नाही चालवायचं, फक्त बायको म्हणजे बायकोच राहणार. हा तुम्हाला आत्ताच सांगते.
नाही बरोबर आहे, पण मला असं वाटत होतं की मंदा बरोबर जावा मस्त.
काय कोणाबरोबर?
ते माझा मित्र आहे ना मंदार, मंदार मंदार, हा त्या मंदा बरोबर जा, मंदार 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 मंदा बरोबर जावा, मस्त पैकी असा भारी पिक्चर बघावा, कोपऱ्यामध्ये सीटेवर बसावा.
हा मंदार. हा हा कोपऱ्याच्या सीटावर पोरासोबत काय करणार आहे
अगं तसं नाही, ते तिच्या गर्लफ्रेंड बरोबर म्हणजे येईल ना, आणि मग मी पण त्याच्याबरोबर त्याला मदत म्हणून, मदत त्याच्या घरचे सोडत नाही ना त्याला, म्हणून मी मदत म्हणून.
तुम्ही? कोणाला ठेका नाही घेतला, बायको सोबत जायचं. चला गपचूप.
मग मी काय म्हणतो, पिक्चरला आता जायचंच आहे का?
काय
मला जरा थोडं काम आहे. बरं मी काय,
काय नाही जायचं आज पिक्चरला, जायचं म्हणजे जायचं. हा
अगं पण मग मी गाडी घेतली असती ना आपली मस्तपैकी फोर.
ऐका ना, एवढं सुंदर वातावरण आहे, फोर व्हीलरला काय करायचं आणि टू व्हीलरला काय करायचं?
हा
एवढं मस्त वातावरणात हिरवगार असं रम्य वातावरण कुठं भेटतं का?
मला माझ्या वाट्या बदलावा लागणार आहेत बहुतेक.
वाटे
म्हणजे माझ्या गुडघ्याच्या वाट्या आहेत ना त्या बदलावा लागणार आहेत. माझ्या वाट्यांना लई दुःख आहे, माझ्या वाट्याला आहे ना लई दुःख आहे, काय करावं तेच मला कळत नाही.
हम्म काय
बरं चला आता
कधी कधी तुम्ही काय घोळीत आणा, मला तर ते काहीच कळत नाही बघा.
असंच असतं बाबा, कसं असतं माहिती?
ओ बघा ना तिकडं किती सुंदर सगळं असे झाड झालेत, पाणी असं ते असं आकाश सगळं उतरले खाली. वाव.
आकाश उतरलंय, आकाश आकाश आहे, आकाश आहे ना तो गच्चीवर चढला होता, तो खाली उतरला असेल.
हा
काही पण काय बोलत तू. हा.
रोमॅन्टिक जरा बी नाही, जरा बी रोमॅन्टिक नाही माझ्यासोबत तुम्ही.
हा? बर तू हो रोमॅन्टिक, चल
नको, माझ्यासाठी एखादी गाणं म्हणा, नाही तर मग बघा म्हणा.
गाणं.
हा
शमा की जरूरत है जैसे जिंदगी के लिए, बस एक सनम चाहिए आशिकी के लिए, आशिकी के लिए.
<laughs>
म्युझिक पण म्हणतो ना मी कधी मध्ये.
<laughs>
आता कोणीतरी जबाबदारी घ्यायला पाहिजे, सगळं मलाच करावं लागत आहे. <laughs> गाणं मलाच गावं लागत आहे, म्युझिक मलाच व्हावं लागत आहे, आणि मार पण मलाच.
चला पिक्चरला जायचंय.
तुमचं आहे ना अजिबातच जीव नाही माझ्यावरती.
अजिबात जीव नाही. अरे लय जीव आहे माझ तुझ्यात.
कशाचा ढेकळाचा?
अरे कुठं हिन कुठं ती हिच्यात जीव.
काय म्हणले?
अरे म्हणलं काय नाही. अरे थांब थांब थांब, मला एक काम आठवलं.
चला. काय आता?
हा पाय जमावाला आहे, मला मुतायला आली, मुतून आलो 2 मिनिटं थांब.
अयो, मुतायचं बी कळत नाही बाबाला. देवा, लग्न हा हा झालं ना?
आलो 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 आलो. हा अरे मोकळं मोकळं वाटत आहे.
हलकं झालंय का? चला.
जाऊ का मागं आता?
अहो चला ना, काय तुम्ही बी नाटक कर.
हिला कुठं ती आणि कुठं हे, हे भिताडा संग लग्न करून पस्तावले. ती संग जर पिक्चरला जायला असतो तर अजून मजा आली असती.
काय म्हणताय काय नो?
नाही काय नाही.
चला. एक तर गाडी तर चालवता येत नाही, पाय पाय चालवलंय.
आ, आ. अरे तू पाटकुळ घे ना, तू गाडीपेक्षा काय कमी आहे का?
अय्यो देवा,
हा तूच गाडी मला, त्याच्यामुळे मी गाडी घ्याय ना, गाडी शिका ना.
येतीच का आपल्याला?
एवढी मोठी दिली ना माझ्या सासू सासरे गाडी गाळ्यात गुतून.
अहो येती का पहिले बघा.
हा
तुम्ही बाहेर बी किरकिर आणि घरात बी किरकिर कसे घालता हो? एकदम आनंदाने एवढं माणूस चाललंय ना.
हिच्या संग आनंद कोणत्या अँगलनी? हा काय नाही काय नाही.
काय काय तोंडातल्या तोंडात बुटबुट करते काय नाही? चला लवकर, उशीर झालाय.
हा अरे नुसती चला चलाच करते मला.
अहो चला ना, उशीर झालाय.
अरे ते पिक्चर संपलं जाऊ ना, तर पोहोचतो ना.
मग काय तिथं काय झाडू पोछा मारायला जायचंय का?
तू त्याच कामाची आहे.
अरे देवा, चला ना हो,
थांब ना मला.
अहो तिकडे बघा ना तो सीन, तिथे आपण जाऊया, गप्पा मारू आणि एकदम सुंदर सुंदर गाणे, किती भारी वाटत ना असं आपण दोघं.
चला ना पटपट यार लग्नाला.
<laughs> एकदम छान. तिथे बघा ना पलीकडे, वाव,
किती भारी मोसम झालाय ना. अशा मोसम मध्ये जॉगिंग करायची मजाच वेगळी आहे.
आज उनसे पहली मुलाकात होगी.
हं? त्यांची बायको तर दुसरी आहे ना, ही कधी सोबत आली आणि कुठे चालली? हं? हे कोण? अरे बापरे.
ते किती सुंदर आहे. मग तिथे आपण एकदम रोमॅन्टिक गप्पा मारणार, तुम्ही आणि मी असे एकदम गुलू गुलू गुलू.
हा मारणार. हा अरे तू तू काय करते?
तुम्ही काय करताय? आ!
आ आणि माझी बायको कुठे आहे?
अरे वा, नवरा कुठे आहे? अच्छा मायला, हे काय गोंधळ आहे
गोंधळात गोंधळ, मोठा गोंधळ झाला आहे ना.
आता?
अरे बट्ट्या घोळ झाला. आपण चाललो होतो, तुम्ही येत होता, तसंच काहीतरी झालं असून.
हा हा, अरे देवा, पिक्चरला चाललो होतो ना आम्ही, असं म्हणताय का?
काय नको काळजी करू. मग आम्ही पिक्चरला चाललो होतो ना.
बरं चला मग आपण दोघे जाऊ,
आपण दोघं पिक्चर बघ. असं बी काय आहे, मला ती संग जायची इच्छाच नव्हती, बळच उडीत नेत होती.
असं आहे का?
आता मला चांगलं झालं. आता चला ना, खुशी खुशी जाऊ आता पिक्चरला.
बरं जाऊ द्या मग, चला माझ्यासोबत चला भाऊजी. <laughs>
चला.
बापरे, हे काय चालू आहे? हिचा नवरा हिच्या ह्याच्या सोबत, हिच्या सोबत आणि हे हिचा नवरा ह्याच्या सोबत. बापरे, अवघडच चाललंय बाई हे. काय चाललंय या माळ्यात? सगळं चेंज टू चेंज. काय लग्नाचा गोंधळ चालू आहे बाई हे. हे सरपंचाच्या कानावर तर घालायलाच पाहिजे. बापरे, चला इकडे ये सरपंच, मी कुठे चालले?
येते आईला. ए, अरे काय भानगड आहे तुमची?
काय झालं?
काय?
हा?
काय झालं?
काय त्रास झाला का तुला?
झालं काय सुरू तुमचं नेमकं? काय भानगड काय?
काय?
तू नवरा कुठे?
मानवला पिक्चरला गेलाय.
तुपली बायको रे?
पिक्चरला गेली.
हा, पिक्चरला
तुम्ही दोघं कुठे चालले मग?
पिक्चरला चाललो.
चाललो.
हा.
पिक्चरला.
पिक्चरला पिक्चर कळतं का? कानात काय गेलंय?
त्याला एक ते का.
आईला आईला लयच खुश दिसत होता तुम्ही.
तुला कुठं कोणी भेटन म्हणून इकडे कुठं टाकला वास घेत.
हा. आईला लय जणाची तर कमीत कमी मानाची तर लाज धरा.
कशाला?
ते आमचं आम्ही बघू ना.
द्या दुपारच चाललो तुम्ही हाताला हात धरून.
हाताला हात काय
हा.
अरे आम्ही कोणाला भेट नाही, कळायला पाहिजे सगळ्याला.
त्याच्यामध्ये काय मग वाईट असतं काय? वाईट आहे का काही हात धरला म्हणून?
हा.
हा,
नाही नाही, चांगलं आहे ना उलट, भारी आहे एकदम. हा.
हं? काय म्हणत आहे, डोक्यावर चढलं काय?
सटकलेलं आहे ते.
नाहीतर काय.
त्याचं व्हायना लग्न
हं.
तिची चाल तुरु तुरु उडते केस बुरु बुरु, डाव्या डोळ्यावर बट ढळवी, तुले केवड्याच्या बनात नागिन.
वयातून निघून चाललं त्याच्यामध्ये हात पडतो.
ओ सरपंच, काय चाललंय?
काय बाय? काय नाही, लिंबू काढत होतो.
तुम्ही लिंबच काढा, तुमचं गावात काहीच लक्ष नाहीये.
काय झालं? काय झालं?
अहो तुम्हाला माहितीये का, ते आपल्या शेजारच्या दोन जोड्या आहेत ना, तिचा नवरा ह्याच्यासोबत आणि हिचा नवरा ह्याच्यासोबत, सगळं चेंज झालंय.
हा, अरे बापरे, ते मागं एकमेकाकडे असेच जात येत होते.
हा मग काय आहे तर, ते रस्त्याने काहीतरी पिक्चरला जायचं, पॉपकॉर्न खायचं असं बोलत बोलत चालले होते.
तू कुठं पाहिलं? मग चेंज झाले म्हणजे काय झालं?
हे इकडे गेलं आणि हे इकडे गेलं.
म्हणजे दोन्ही जोड्याच्या ज्या नवरा बायको गेलेत ना पिक्चरला, जाऊ दे ना मग.
नाही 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 नाही, अहो तुम्हाला काहीच कळलं नाही वाटतं.
मग
तुम्हाला माहितीये का, दोन जोड्या आहेत ना त्या, तिचा नवरा हिच्या सोबत आणि हिचा नवरा तिच्या सोबत, त्याच्या सोबत असं झालंय.
कुठे गेले?
ते पिक्चरला गेले ना, तेच सांगते.
म्हणजे म्हणजे नवरा बायको नवरा बायको अशा जोड्या नाही गेल्या.
नाही नाही, चेंज. हा चेंज.
आईला अवघड आहे बा.
मग काय तर, तेच तर मी पिक्चर मध्ये बघते, आता तर खरं खरं व्हायला लागलंय असं सगळं.
असा पहिल्यांदाच पाहिला बा मी. नाही नाही, काय झालं माहितीये का, मध्यंतरी पण हे त्याच्या घरी असतो, हिचा नवरा ते त्याच्या घरी असतो, गप्पाच मारीत असते रे. त्यात काय म्हणजे
गप्पा काय, आणि पिक्चरला कोण जातं का मग? नवरा नवरा बायकोच जातात ना पिक्चरला, असं एकामेकांसोबत तर नाही जात दुसरे चेंज करून पार असं.
काय अवघडच कार्यक्रम आहे.
मग तुम्ही सरपंच आहे ना, तुम्हाला बघा.
आता मी सरपंच म्हणजे मी काय कोणाची बायको पळून गेली, कोणाचा नवरा पळून गेला हे बघायला आहे का?
हा
गावात पाणी सुटलं का नाही, रस्ते आहेत की नाही, लाईट आहे की नाही, याच्यासाठी. हा, हे बघ काटे टोचते मला इकडे पाठीमागे लिंबू.
हा बरोबर आहे बरोबर आहे. हा या इकडे इकडे या, इकडे या.
हा, याच्यासाठी काय?
हा
हा, तुला करायचं का नवरा?
नाही, नको मला कशाला, माझं शिक्षणच चालू आहे अजून, कशाला मला त्या भानगडीत अडकवता.
नको? मग मी तेच म्हणलो मग का करायचं लग्न? बघू एखादा नवरदेव.
नको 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 नको, बरं आहे आपलं असं.
नको का? बरं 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 बरं. मग आता काय करायचं यांचं?
आता तुम्हीच बघा काय करायचं, मी तुम्हाला सांगायचं काम केलं.
मी एक काम करतो, दोघांना फोन लावतो आणि बोलून घेतो माझ्याकडे ताबडतोब.
हा हा, मग काय आहे तर आपल्याच गावाचं नाव पडन मग.
आहे की नाही? वस्तीची चव जाईन, गावची चव जाईन, आहे की नाही? बरं बरं बरं, लावतो मी फोन, तू जा.
मग हा चालन, हा येते.
हां जा, तू तुझं कॉलेज कर जा.
हा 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 हा, कॉलेजच करणार मी.
भाऊ तू तो काळ तोंड कर, निघ इथून.
हा
नाहीतर काय डोकं घालायचं, आम्हाला पिक्चरला जायचंय.
जाऊ का?
मूड खराब करतो.
लय शहाणे आहेत राव हे. आयला या सरपंच आहेत ना, सरपंचाच्या कानावर घालावं लागेल राव यांचे नाटक. हा, याची बायको त्याच्या संग, त्याची बायको याच्या संग, हे चाललंय तरी काय नेमकं हेच मला काही कळा नाही. चला आपण सरपंचाची गाठ घेऊ, सरपंचाच्या कानावरच घालू आता. ते जरा शहाणे सुरते माणसं आहेत. हो सरपंच, तुम्ही काय करता नेमकं इथं?
काय रे, काय करू?
काय गावात आहे का नाही तुमचं लक्ष बिक्ष काही?
अरे लाईट आहे, पाणी आहे, रस्ते आहे, सगळ्या गोष्टी सुरळीत केल्यात मी.
अहो ते आपल्या शेजारी नाही का ते वस्तीवरचे राहणारे, ते दोघं नवरा बायको, ते जोडी दोन जोड्या.
हां हां हां,
अहो मी स्वतः माझ्या डोळ्यांनी पाहिले राव त्यांना रोडने जाता वेळेस.
काय काय पाहिजे
तो त्याची बायको घेऊन गेला आणि तो त्याची बायको घेऊन चालला होता तिकडं.
म्हणजे त्याची बायको नाही नेणार मग काय नेणार म्हणजे?
नाही नाही नाही, दुसऱ्याच्याच होत्या. याची बायको त्याच्या संग होती, त्याची बायको याच्या संग होती. दोन जोड्या त्या फाटोफाट झालती.
अरे मी ते पोरीने सांगितलं ते बरोबरच असेल राव मग याचा अर्थ. ठीक आहे ठीक आहे, मी बघून घेतो. लय बाबा कर जाऊ कोणाच्या नावचा, मी फोन करून त्यांना बोलून घेतो काय करायचं ते बघतो.
अहो लक्ष राहू द्या तुमचं,
लक्ष म्हणजे याच्यावर राहू का मी? गावच्या विकास कामं करू का हे करू?
गावाची बदनामी होईना आपल्या. लोक म्हणतील तू तू करतील, आसपासचे गाव म्हणतील हे काय चाललंय यांच्या गावात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तू हा ठीक आहे, मी बघतो काय करायचंय ते.
सरपंच आहेत तुम्ही, या नात्याने तुम्हाला सांगतो मी.
जातो त्यांना नीट करतो.
चालतं जा तुम्ही.
हा यांना आहे ना फोन करूनच बोलून घेतो दोन्ही जोड्यांना. काय करावं, अवघडच आहे. हॅलो, हा कुठे आहेत रे? ताबडतोब इकडे आहे माझ्या घरी, लगेच या. आता त्याला फोन करतो. रिंग इथे उचली ना. हा हॅलो, हा कुठे आहे रे? हा इकडे माझ्या घरी या ताबडतोब तुम्ही दोघं पण. मला समजली सगळी माहिती. ताबडतोब आहे तसेच. हा म्हणजे ज्या पावलाने चालले त्याच्यात लगेच पाठीमागं फिरा त्याच पावलानी. हा ठीक आहे, या इकडं. येते ना आता, बघतो त्यांच्याकडं दोन्हीकडं पण काय चाललेत नाटकं काय नाही काय समजेनच. बाबा बाबा बाबा,
काय झालं?
माया, तुमच्यासारखी माया कोणालाच जमत नाही हो.
अहो, झालंय काय पण?
सरपंचानं आहे ना परत बोलवलंय आपल्याला.
फोन त्यांचाच होता का?
हा ना, ते पण आहे ना उलट्या पायानं जावं लागणार आहे आपल्याला.
उलट्या पायाने कसं चालणार आहे आपण?
मला प्रॅक्टिस आहे, पकडा तुम्ही मला. चालायचं का?
हा.
1, 2, 3, चल.
अयो, अहो, असं कसं? पाठीमागचं काही दिसत नाही.
आता सरपंचाचा हुकूम आहे म्हटल्यावर पाहावंच लागणार आहे आपल्याला.
अहो, पण असं कसं
हा, तुम्ही हळूहळू चाला, तुम्हाला बघून कोणी येणार नाही आपल्यावर.
अहो, ते जाऊ द्या, पण मला चालता येईना गेलं असं उलट.
हो, येईल येईल, बरोबर येईल. थोडं तर अंतर जायचंय आपल्याला.
हा का?
हा हा, अयो, कसं चाल.
चला मग.
हो.
काय झालं? कोणाच फोन होता?
सरपंच.
काय म्हणले?
सरपंचाला कुठून तरी खबर पोहोचली आपण पिक्चरला चाललो म्हणून.
अरे देवा, ते माकड तेच असन हा.
100% काळ. सरपंच म्हणले जसे चाललेत ना तसेच उलट्या पावलाने मागे या. चला.
चालावंच लागन, जर उलट्या पावलांनी नाही गेलो ना सरपंच लय डेंजर आहेत बरं का.
उलट्याच पावलाने.
हा, अख्ख्या गावामध्ये त्यांचा दरदरा आहे. आपल्याला उलट्याच पावलाने जावं लागल.
सोयीचं जायचंच ना, उलटच चालायचं.
हात धरा भाऊजी, चला.
चला. अयो, सरपंच लय डेंजर आहे.
पिक्चर कुठं गेला आता?
काळ तोंडाचा हाणतो ना मी त्याचं.
त्याला पण आधी धुवून काढू.
हा, लय निपसू.
हात धरा बर का.
अयो, बस लय.
अवघड आहे.
अयो. चला, सरपंचानी बोलिलंय.
बोलवलं ना? तुम्हाला पण बोलवलंय.
हा हा.
धडकन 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 धडकन, लय खाडकन धडकन.
सरपंच इथंच बोलिलं होतं. कुठं काय झालं सरपंच?
चला ना भाऊ पुढं.
मी कशाला पुढं हो मामा, मला मला सर.
कुठे गेले सरपंच?
ते गेलेत पण.
सरपंच कुठे गेले?
तुम्ही तर म्हणलं सरपंचांनी बोलवलं.
काय?
आता पलीकड, अलीकड नाही डोक्याचा.
हा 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 हा.
हा,
इकडं हो. काय आहे त्याच्यात?
पाणी कमी आहे ना, भरायचं का आपण पाणी याच्यामध्ये?
कमी आहे, पाहिजे का? बरोबर ना.
मी काय म्हणतो, सरपंचाने आपल्याला बोलवलं म्हणजे तुम्हाला पण फोन आला होता का?
हा हा, मग उलट्या पावलाने
तुम्हाला फोन आला?
बदलले कस काय होते तुम्ही?
मागे आले उलट्या.
बदलले. आणि मग हा प्रश्न मी पण तुला विचारू शकतो, याला विचारू शकतो, हिला विचारू शकतो.
हा. नाही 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 नाही, मी तर माझी सरळ चालले होते डोंगराकडे बघत.
आणि मग मी कुठे चाललो होतो? डोंगराकडे का मी?
तुम्ही कोणाकडे बघत चालले होते?
आता तू सोबत असताना मी आहे ना आपली मान खाली घालून असं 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 चालतो.
वहिनी, मी तुम्हाला किती वेळेस सांगितलंय, शिव माझ्या बायकोकड लाईन मारतो.
हा ना.
हा,
आणि तुम्ही काय करीत होते?
हा, तू काय करीत होता?
मी एक चांगलं, मी एक त्यांना नवरा नाही राहिला म्हणून मी त्यांना पिक्चरला घेऊन गेलतो तुमच्या बरोबर.
तुम्ही काय केलं? नवरा नाही राहिला म्हणजे नवरा कुठे गेलता त्यांचा? हा का?
हा,
आणि
नाही राहिलं म्हणजे काय ढाकात गेलो होतो काय मी?
ढगात नव्हतं गेला, पण पिक्चरच्या मोसम मध्ये होते ना त्या.
मग माझ्या नवऱ्यासोबत कस काय गेली तू?
एकट्या जाते का? हा,
तुला माझ्या नवरा संग जाताना लाज नाही वाटली का?
हा काय काय
हा, भेकड तर भेकडांवर तर लय शायनिंग दाखवती.
वहिनीला दम नाही द्यायचा.
कमी खावा ना मग.
ऐ, ते मी माझं बघन.
तुम्ही मारू नका तिला, तुम्ही ना मारू नका तिला, ती मरण आणि तुम्ही जाताल जेलमध्ये, ते मला आवडणार नाही.
वांगळ झाली ती आताच. ती मारायचीच वाट बघ भाऊ, वहिनी मारायची वाट बघतोय तुमचा नवरा.
ऐ, बोल बोल, समजून सांगायचं काय?
तिला मी माझी नाही हिंमत.
ओय, आवाज कमी करायचा काय?
हा, आवाज कमीच आहे.
हा.
बोल ना, बोल बोल ना, आता बोल.
अहो ऐका ना, तुम्ही सांगा ना समजून.
मी मी सांगितलं समजून सांगितलं.
बरं ऐक ना, आपण दोस्त आहे ना.
हा हा,
डबल बॅटरी पिक्चर कोणता पाहिला?
पिक्चर पिक्चरला गेलो होतो मी, पण फोन आला मला, ते म्हणे असेल तसे रिटर्न.
हा. हा. हा.
अरे मी पहिल्यांदा आहे ना एवढं रिटर्न चाललेलं आहे राव.
उलट्या पायाने माहिती कंबर दुखायला लागली.
मी सांगतो जवळपास आहे ना 12.5 किलोमीटर मी रिटर्न चाललो असेल.
हा. अरे मग तुझ्या बरोबर एवढं मोठं बुलडोजर होतं, पटकन बसून यायचं ना.
बुलडोजर?
हा.
कुठं होता?
बुलडोजरला रिव्हर्स गिअर नाही ना पण.
नाही का?
हा रिव्हर्स. ओ तू हिला बुलडोजर म्हणतो.
मी असं म्हणन का?
मला मला म्हणलं तुम्ही?
मी असं म्हणन का? नाही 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 नाही.
झालं का तुमचं? झालं?
बरं मी
सरपंच आले ना आणि त्यांनी ऐकलं नाही सगळं की आपण जोडी बदलली होती. सरपंच आपल्याला लय भांडते.
हा
तुम्हाला काय त्यांचं काही आहे का नाही?
हा वहिनी, तुम्हाला माझ्यात काही वाटतं का नाही?
काय
प्रेम?
जाळ झाला तुमचा एकदाचा प्रेम बघायला इथं सरपंच आहे बघा.
अरे अरे तुझ्याकडे बघून तर मला प्रेम आठवतच नाही. प्रेम काय नाव आहे ते.
मग चुकीचा गैरसमज आहे तुझा, असं तुला वाटतंय खरं तर.
आणि तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय दिसतं? तुम्हाला काय दिसतं?
त्यांना बुलडोजर मध्ये प्रेम दिसतंय.
हाणू हाणू नको.
हो बा, महानवरा आहे तो. हाणू नको म्हणजे काय आहे?
हो द्या कुस्ती वहिनी, हो द्या कुस्ती
अय जास्त आवाज चालवायचा आहे.
ओ ऐका ना, सांगा ना तुम्ही.
वहिनी, हो द्या कुस्ती.
ते कॅरम, थांब एक मिनिट, कॅरम असतं ना कॅरम, कॅरम मधला स्ट्रायकरला असं मारल्यानंतर कसं असा इकडे तिकडे फिरतो, तसं तिने जर तुला मारलं ना तर तू स्ट्रायकर सारखा इकडे तिकडे इकडे तिकडे फिरशील.
हा हा
आणि ना ते भोक असतं ना, ते चार भोकामध्ये जाऊन कुठं पडशील कळायचं पण नाही.
हे बघितलं ना,
आलं का लक्षात? सरपंच
सरपंच नाही, आपण काय करू, सरपंचालाच विचारू.
हा काय?
ती एक चान्स वापर करून टाक. मी लय वैतागलेलो आहे.
हा का?
हा होय वहिनी, जमन ना?
हा विचार, तू विचार, माझी
काय
एक चेंज वापर
तयारी.
डोक्यात दगड घालीन मी.
वहिनी.
म्हणजे तुला हे आवडत नाही.
सरपंच आले.
मला चालतंय, मला चालतंय.
आले सरपंच, आले सरपंच.
आले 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 सरपंच.
तुम्ही म्हटल्याप्रमाणे ना मी एकदम शब्दाचा पक्का आहे बरं का. तुम्ही म्हटले ना आज चाल तसे रिटर्न चालत, मी रिटर्न एक असं सुद्धा बघितलं नाही.
हा आम्ही रिटर्न चालत आलो उलट्या पावलाने.
आम्ही उलट्या पावल्यान माग आलो.
आम्ही पण हा ना.
पिक्चर बी अर्ध्यातच राहिला. तसं माझा काय मूडच नव्हता पिक्चरला जायचा, पण गेलतो बळजबरीने.
हा हा आम्ही पण सोबत
हा सोबत गेलो होतो आम्ही सोबत.
सोबत
गेलतो, सोबत गेलतो.
सोबत गेलतो, असं गेलतो आम्ही.
नाही सरपंच
नाही
नाही नाही, आम्ही सोबत.
काय झालं? मौन व्रतावर आहे का ते? मौन व्रत काय काय हो?
तसं करायचंय पण ते सहमत नाही ना आमच्या बोल.
सरपंच तुमचं तोंड आलंय का? हा
मला जी माहिती समजली ही खरी आहे का खोटी आहे?
हा हा
इकडे
काय हो?
काय?
सारखं त्यांना उभं राहून द्या.
जी माहिती समजली की तुझ्याबरोबर याची बायको होती
हा
हा नाही
आणि याच्याबरोबर तुझी बायको पिक्चरला गेले होते.
नाही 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 नाही,
नाही, विचारा समोर समोर आहे.
कुठं? समोर
नाही
कुठं
समोर आहे नाही.
कोणी सांगितलं तुम्हाला?
आम्ही आम्ही
म्हणजे मी जे ऐकलं ते खोटं आहे का?
खोटं खोटं, 100% खोटं.
हा
आपल्या गावाला आहे ना बदनाम करण्याचा प्रयत्न, आम्हाला बदनाम
डबल बॅटरी सवय लागली.
हा
करण्याचा प्रयत्न, तुम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न चाललेला
हा
आम्ही नवरा बायको
आहे.
ते काय झालं,
एकमेकासोबत गेलो होतो गुलू गुलू गप्पा मारत.
ऐक ना, ते काय झालं, आम्ही जरा फ्रेंडली राहतो ना तर लोकांना ना जळकी सुट्टी ना, त्याच्यामुळे तसं म्हणले असेल कोणतरी तुम्हाला.
हा आमचं कसं आहे, मोसम वातावरण बदललं ना तर तसं आम्ही बायका पण बदलतो.
राणी,
हो ऐकलं नाही, ऐकलं नाही.
राणी ये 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 ये, थांबा थांबा, काय नाही
कोण राणी?
कोण राणी काय माहिती नाही आता,
ते
हा
कोणती
बाबड्या बाबड्या येते
ये मौसम बदलना चाहिए.
कोणतं कोणती
येते.
जाऊ
त्यांना पण
राणी?
का आम्ही आता? उशीर झालाय
हा हा चला ना.
नाही नाही, थांबा थांबा थांबा. राणी
राणी.
कोण राणी? ती भेटलेली राणी आणि तो काळ तोंड.
राणी, तिला राणी म्हणून नाही समजत. कुठे बाबड्या? यांना चांगल्या नावाने हाक मारून नाही जमत. इकडे.
काय हो?
कुठे गेले तर तुम्ही?
आम्ही तिकडेच होतो.
इथंच होतो.
इथंच होते आणि ते तुम्ही सांगितलं ते खोटं निघलं.
नाही नाही, खरं होतं.
हे विचार यांना.
अहो, ते तिकडे गेले, तिकडे काय बघता तुम्ही?
कुठे गेले?
तिकडं पळून गेले ते.
अरे, जे ते जे जे त्याच्या बायकोला घेऊन गेले होते. तुम्ही काय खोटं सांगता रे?
नाही हो सरपंच.
काय नाही हो?
आज असं कधीच शक्य होणार नाही.
आणि ते कसं काय पळून गेले? काय आता इथं होते ना.
नाही नाही.
हा?
आम्ही खोटं नाही बोलत, शपथ. मी ह्या डोळ्याने पाहिलं, चष्मा पण नाही मला, तर मी तर खरंच या डोळ्याने पाहिलं.
तू खरोखर पाहिलं होतं का?
अहो, मग आपल्या सख्या डोळ्यांनी पाहिलंय मी.
पण ते म्हटले ज्याची तिची बायको ज्याची त्याची बरोबर होती.
नाही नाही, इकडे आल्यावर परत त्यांनी साठ लोट गेला असेल तुमच्याकडे आल्यावर.
हा.
असं आहे का?
हा, तुम्हाला भेले असतील ते.
तसे लई चालू आहे तेच सगळे.
बर बर.
हा, काय की नाही कुठं?
हम्म. मग.
हा.
असं आहे का?
मग.
बघू बघू पुढच्या वेळेस. आता मला आहे ना, तुम्ही असं नाही यायचं, त्यांचे फोटो काढायचे नाही तर व्हिडिओ शूट घेऊन या, तसं यायचं नाही. आलं का लक्षात?
बर बर, चालेल सरपंच.
हा, बरोबर आहे, ते करायला पाहिजे होत.
फोटो नाही तर व्हिडिओ शूटिंग का. हा. ते गेले ना, बघा ना, न सांगताच गेले निघून शिवाय.
पहा बरं.
हं? चालेल, ठीक आहे. पुढचे संशय तर आहेच, पण मला पुरावा पाहिजे ना.
याच्यावरून तर तुम्हाला संशय आला का नाही? बरोबर. मग?
हा, पुढच्या वेळेस.
आता हाच पुरावा आहे ना, ते पळून गेले ते. जर त्यांनी केलंच नसेल तर थांबले असते.
कसं म्हणता येईल केले ते कबूल झाले, आमची बाईक आमच्या बरोबर होते. तुम्ही मला फोटो किंवा व्हिडिओ शूटिंग काढून आणा आता पुढच्या वेळेस.
बर बर, चालेल, ठीक आहे.
तसं खोटं खोटं सांगायचं नाही. आलं का लक्षात?
खोटच नाही बोललो.
चालेल, ठीक आहे सरपंच.
खोटे आहेत तुम्ही.
नाही.
नाही नाही.
नाही. हा, जा बघू आता, मला फोटो ते काढून आणा आता पुढच्या वेळेस. पळा.